नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Uddhav Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने एकनाथ शिंदे यांचे वेगवेगळ्या लोकांबरोबरचे फोटो टाकून कसं महाराष्ट्रामध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलेलं आहे. रोज वेगवेगळे ट्विट टाकून आणि स्वतः ते सांगतात सुद्धा अभिमानाने की आपण रोज एक आता ट्विट टाकणार आहोत आणि कसे या सरकारचे गुंडांशी संबंध आहेत किंवा मंत्रालयामध्ये कसे गुंडच येत असतात वगैरे अशा पद्धतीची भाषा वापरून रोज त्यांनी ट्विट टाकायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांनी एक कांदिवलीचेच आता सध्या शिंदे गटामध्ये असलेले विभागाध्यक्ष लालसिंग राजपुरोहित यांचा एक फोटो एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा टाकला आणि त्यावर त्यांनी विचारणा केली की या खंडणी आणि अपहरण करणाऱ्या व्यक्तीसोबत मुख्यमंत्री काय करतायत, तुम्ही ह्याला ओळखलत का वगैरे अशा पद्धतीचं ट्विट केलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कसं गुंडांचं राज्य आहे अशा पद्धतीची टिप्पणी केली. आता हे झाल्यानंतर आत्तापर्यंत वेगवेगळ्या लोकांचे फोटो Sanjay Raut यांनी असेच Twitter च्या माध्यमातून वगैरे शेअर केलेले आहेत आणि ते शेअर करताना त्या लोकांनी त्याविषयी ज्यांचे ज्यांचे फोटो एकनाथ शिंदेंसोबत किंवा अन्य कुठल्या नेत्यांसोबत असतील त्यांनी काही त्याच्या संदर्भात आपलं स्पष्टीकरण दिलं नाही किंवा आपली बाजू मांडलेली नाही. पण लालसिंह राजपुरोहित यांनी मात्र या संदर्भात आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली वाहिन्यांना की मुळातच आपण शाखा प्रमुख आहोत, आपण दोन हजार चौदामध्ये शाखा प्रमुख झालो आणि ते कोणाकडून झालो तर Uddhav Thackeray यांच्याच शिवसेनेमधून शाखा प्रमुख झालो. एक प्रकारे लालसिंग यांनी Sanjay Raut यांची पोलखोल केली या सगळ्या प्रकरणामध्ये की त्यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत ते खोटे आहेतच असं त्यांचं म्हणणं आहे आणि आपल्यावर ज्या काही केसेस होत्या आत्तापर्यंतच्या तीन चार केसेस त्या सगळ्या ज्या आहेत त्या केसेस काढून टाकण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण निर्दोष मुक्त झालेलो आहोत. त्यामुळे अशा कोणत्या केसेसच आपल्यावर आत्ता नाहीत आणि ज्या काही केसेस आपण घेतलेल्या आहेत त्या Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत असतानाच्याच केसेस आहेत. शाखा प्रमुख झाल्यावरच पंधरा दिवसात आपल्यावर अशा केसेस, आपण जे काही कार्यक्रम हाती घेतले किंवा जे काही आंदोलनं केली त्या माध्यमातून आपल्यावर या केसेस टाकण्यात आल्या आणि त्या आता मात्र त्या नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या एका शिवसैनिकावर असे आरोप Sanjay Raut का करतात? ते यासाठी करतात असं त्यांचं म्हणणं आहे लालसिंग यांचं, की ते यासाठी करतात कारण Sanjay Raut हे स्वतःच शिवसैनिक नाहीत.
ती शिवसैनिक असते तर त्यांनी दुसऱ्या शिवसैनिकावर असा आरोप केला नसता.
कारण की माझ्यावरती एकही अपहरणचा केस नाही आहे, काय नाही आहे आणि ते जे आरोप करतायत ते सगळे आरोप खोटे आहे. आणि जे केसेस माझ्यावरती झाले त्या काळात मी शाखाप्रमुख होतो उ उबाठा गटात, म्हणजे माझे पक्षप्रमुख त्यावेळी होते उद्धवसाहेब ठाकरे आणि यु युवासेना प्रमुख होते आदित्यसाहेब ठाकरे आणि पालकमंत्री होते सुभाष देसाई. त्या काळात माझ्यावरती पंधरा दिवसाच्या आत तीन खोटे गुण गुन्हा दाखल होतात. ते सगळे केसेस आता संपले आहे.
आणि हे खरंच आहे की Sanjay Raut तिकडे लोकाधिकार समितीचा वर्धापन दिनानिमित्त जेव्हा भाषण करतात तेव्हा अभिमानाने सांगतात की कसं शिवसैनिकांनी तेव्हा नोकऱ्यांचे प्रश्न होते Marathi माणसाच्या, त्यावेळेला कसं ते वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना कसे दमात घेतलं होतं, एअर इंडियाच्या अधिकाऱ्याच्या कशी कानशिलात लगावली होती, हे अभिमानाने सांगतात. हे कोणी केलं? त्या शिवसैनिकांनीच केलं. आणि तशा पद्धतीचे शिवसैनिक तेव्हाच्या काळात होते शिवसेनेमध्ये की जे अरेला कार्य करणारे होते, एखाद्याची कॉलर पकडू शकत होते. Sanjay Raut त्या भाषणामध्ये ते पण म्हणतात की पांढरपेशी जे लोक आहेत ते तिथे काय उपयोगाचे नसतात, असेच दुसऱ्याची कॉलर पकडणारे, दुसऱ्याच्या कानशिलात लगावणारे, दुसऱ्याला दम भरणारे असेच लोक लागतात. आणि ते शिवसेनेत होते आणि तेव्हा अशा शिवसैनिकांनी ही आंदोलनं यशस्वी करून दाखवली. मग त्या केसेस कोणी अंगावर घेतल्या? त्या शिवसैनिकांनी घेतल्या. आणि त्या शिवसैनिकांनी केसेस घेतल्यानंतर आज मात्र ते एकनाथ शिंदेसोबत जर जात असतील कोणतेही कार्यकर्ते, केवळ लालसिंग नव्हेच इतर सुद्धा कार्यकर्ते जात असतील, पदाधिकारी जात असतील, तर त्यावेळेला मात्र ते खंडणीखोर, अपहरण करणारे, गुंड अशी त्यांची प्रतिमा दाखवली जाते. तुमचा पक्ष ज्यावेळेला ते पक्षात असतात तुमच्या, तुम्ही त्यांना शाखा प्रमुख करता काय विभाग अध्यक्ष करता, त्यावेळेला मात्र ते हवे असतात. तीच गुंडगिरी करणं त्यांनी अपेक्षित असतं, तोच दम त्यांनी कोणालाही देणं हे तुम्हाला अपेक्षित असतं. जर तो कोणावर अन्याय करत असेल तर त्याची कॉलर धरण्याची क्षमता शिवसैनिकामध्ये असली पाहिजे, ही तुमची अपेक्षा असते. आणि ते करताना मग त्याच्यावर केसेस लागतात, गुन्हे दाखल होतात आणि त्यासाठी मग खर्चही त्यालाच करावा लागतो. ते लालसिंग म्हणतात की माझ्यावर या ज्या काही केसेस लागल्या, टाकण्यात आल्या, त्या संदर्भात जे काही पुढे कायदेशीर कारवाई झाली त्यावेळेला Sanjay Raut कुठे होते? ते कधी आले नाहीत मला विचारायला. Uddhav Thackereay नव्हते, Aditya Thackeray कधी आले नाहीत. मग ही सगळी माणसं माझ्यावर जेव्हा केस टाकल्या त्यावेळेला तर आली नाहीत, आज मात्र मला खंडणीखोर, अपहरण करणारे, गुंड असं म्हटलं जातंय त्यांच्याकडून. म्हणजे हे शिवसैनिक नाहीत. मग Sanjay Raut यांना शिवसैनिक कसं म्हणणार?
ते केसेस कशामुळे झाले ते विचारायला आले कधी Sanjay Raut मला शाखाप्रमुख असताना? की आदित्य साहेब आले की पालकमंत्री सुभाष देसाई आले की उद्धव साहेब आले, कोणी आला नाही.
आणि ते खरंच आहे, Balasaheb Thackeray हे तर अशा शिवसैनिकांची पाठ थोपटत असत. तुम्हाला आठवत असेल मागे ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा त्याच ठिकाणी Shivsena भवन दादरला तिथे जे आंदोलन झालं होतं भारतीय जनता पक्षाचं, त्यावेळेला जी काही त्यांच्यामध्ये संघर्ष झाला शिवसैनिक आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्याच्यात हाणामारी झाली. भाजपच्या कार्यकर्त्यांवर आक्रमण केलं, त्यांना मारहाण केली, त्यांना शाबासकी दिली होती कोणी, उद्धव ठाकरेंनी. त्यांच्यावर आज जर समजा केसेस असतील आणि त्या प्रकरणात त्यांना तुरुंगात जावं लागलं किंवा त्या कायदेशीर लढाईसाठी त्यांना स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करावे लागले, तर त्याचा दोष कोणाचा आहे? तर त्या शिवसैनिकांचा आहे की आपण एवढं सगळं केलं पण आपल्या पाठीशी कोणीच आलं नाही, कुठल्याच नेत्याने आपल्या पाठीशी उभं राहत आपल्याला मदत केली नाही, मग हे कोणी लढायचं? मग लढायला शिवसैनिक पाहिजेत, पण तेच शिवसैनिक दुसऱ्या पक्षात गेले किंवा त्यांनी आपल्या दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला तर लगेच ते भ्रष्ट झाले, लगेच ते गुंड झाले, अपहरण करणारे झाले, खंडणी गोळा करणारे झाले. अशाच पद्धतीच्या प्रवृत्तीमुळे आज उद्धव ठाकरेंपासून अनेक कार्यकर्ते निघून गेले, शिवसैनिक निघून गेले. Uddhav Thackeray, Aditya Thackeray या सगळ्यांसोबत फोटो आहेत त्या लालसिंग राजपुरोहित यांचे. त्यांनीच त्यांना शाखा प्रमुख नेमलं, त्यांचं तेव्हा अभिनंदनही उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. ते शाखा प्रमुख झाले म्हणूनच तुमच्या पक्षाची वाढ झाली, त्या त्या भागामध्ये तो पक्ष टिकला. आज ते भलेही शिंदे यांच्यासोबत गेलेले असतील, पण म्हणून त्यांना गुंड बोलणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून लालसिंग राजपुरोहित यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आतापर्यंत बाकी जे लोक आहेत त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही, पण हा एक पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे तुमच्यासोबतच होते, तुम्हीच त्यांना पुढे आणलं, तुम्हीच त्यांची नेमणूक केली आणि आज तुम्हीच त्यांच्यावर आरोप करताय. तेव्हा एका शिवसैनिकाने शिवसैनिकावरच आरोप करण्यासारखं आहे. याबद्दल आपण सगळ्यांनी विचार करणं आवश्यक आहे. हे योग्य आहे का? मुळातच अशा पद्धतीने फोटो टाकून कोणाचे कोणाबरोबर हे सिद्ध करता येत नाही की त्या माणसाचे त्याच्याशी संबंध आहेत की नाही आहेत. पण सध्या Sanjay Raut हे वैफल्यग्रस्त इतके झालेत की असे फोटो टाकायचे आणि त्या व्यक्तीची बदनामी करायची, त्या पक्षाची बदनामी करायची आणि आपण कसे योग्य आहोत ते दाखवायचं.
तर त्यातून लालसिंग राजपुरोहित यांचीही तिखट प्रतिक्रिया आलेली आणि त्यांनी Sanjay Raut यांची पोलखोल केलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.